नमस्कार. नमस्कार मित्र, आज आपण अशी एक माहिती घेणार आहोत व्हिडिओमध्ये, रानभाज्या आणि रानभाज्याचे गुणधर्म आणि हे आपल्याला कोण्या सीझनमध्ये खाण्यास चांगल्या पद्धतीमध्ये मिळतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि सर्वप्रथम मानवासाठी जे आपण रानभाज्या निवडतो ना आणि त्या जर आपण नेहमीच जर सेवन केल्या म्हणजे त्या तर आपल्याला सीझनवारीच मिळतात. आणि जर वर्षातून आपण दोन महिने जरी ती रानभाजी खाल्ली ना तर जसं आपल्याला एक डॉक्टरचं ट्रीटमेंट केल्यासारखं होतं आहे. तसं बघा तुम्ही आता म्हटलं तर आपण शेवग्याची शेंग आहे, शेवग्याची शेंग जर आपण खाल्ली ही पण आता एक रानभाजीमध्ये मोडत आहे, कारण ते पहिलं पूर्वीचं जंगलातच असायचं, पण ते आता उगाच शेतकरी शेतात करतो आहे म्हणून ते पण बिना फवारणीचं प मिळालं पाहिजेत. आणि त्याच्याऐवजी आपण दुसरं जे बघतो आहे आपण जो असतो याला काय म्हणतात, आता हे माझ्याकडं तर काय मला काही माहीत नाही, आता तुम्हाला जर माहीत असेल तुम्ही कमेंट करून सांगा. आप ही एक रानभाजी झाली. परत आपल्याला कंटुला रानभाजी, तसं आपल्याला कंटोल्याचं जर बियाणं लागलं तर आपल्याकडं उपलब्ध होईल. हे बघा आपलं ओरिजिनल कंटोल्याचं बियाणं आहे आणि हे पण आपल्याला आहे ना खूपशा असं विटॅमिनयुक्त असतं आहे. त्यासाठी तुम्हाला जर कंटोल्याचं बियाणं हवं असलं तर आपल्याला कंटोल्याचं बियाणंसुद्धा मिळेल आणि अनेक प्रकारच्या रानभाज्या आपल्याकडे ते पण तुम्हाला लागलं ना ते पण मिळून जाईल, पण ते का केव्हा मिळेल सीझनवारी. आणि कंटोल्याचे बियाणं तुम्ही केव्हाही मागू शकता, कंटोल्याचं मिळेल तुम्हाला, शेवग्याची बियाणे मिळेल, वाटलं तुम्हाला जे जे रानभाजी माहीत असेल ते ते तुम्हाला फक्त सीझनवारी मला मागावं लागेल. आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच ना तुम्ही मित्रापर्यंत पोहोचवा, कारण जे आपल्या आहारामध्ये ज्याची गरज आहे ते सध्या आपल्याला उपलब्ध नाही आहे. बाजारामध्ये आपल्याला जे व्हरायटीचे मिळतात ना वांगी टमाटे हे पूर्ण आपण विषारी असू शकतात. आणि हे बघा आता हे जे आहे ना हे कंटोल्याचं बी आहे, तुम्हाला जर लाग लागल्यास ना तुम्हाला कंटोल्याचं बियाणं उपलब्ध होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे भाजीपाले असतात ते पण तुम्हाला मिळून जाईल. तसं की शेवग्याच्या शेंगा, परत आपल्याला बरेचसे रानभाज्या आहे, तुम्हाला जे जे रानभाज्या लागल्या ना ते ते तुम्हाला मिळून जाईल, उपलब्ध होऊन जाईल. फक्त तुम्हाला आहे ना सीझनवारी मला बियाण्याची मागणी करावी लागेल. हे बघा आता कंटोल्याचं बियाणं आहे ना तुम्हाला भरपूरशी मिळेल. हे माझ्याकडं फक्त एक तुम्हाला नमुना म्हणून दावतो मी. आणि पावसाळ्यामध्ये ना बरेचसे प्रकारच्या रानभाज्या असतात आणि ते जर आपण नेहमी जर सेवन केल्या ना तर आपल्याला कुठलाही आजार होण्याची शक्यता नसते. कारण काय झालं आता खाण्यामध्ये ना बरेचसे आपल्याला विषारीयुक्त फवारण्या केलेले औषधं आप मारतो आहे आपण नेहमी नेहमी, आणि त्याच्यापासून काय होतं बरेचसे आता आजारावर भर पडत चालला आहे. आणि ते आजारावर भर चालला आहे ना त्याच्यामुळं आपण काय करायचं, होता होईल कमसे कम आपल्याला रानभाज्या जसं जिथं मिळेल ना तिथं आपण रानातून आणून त्या आपण स्वतः खाऊ शकतो. कारण त्याच्यामध्ये ना बिन विष नसते, त्याच्यावर कोणत्याही कुठल्या प्रकारचं औषध फवारलेलं नसतं आहे. आणि कारण काय झालं, आता रानभाज्यासुद्धा नष्ट झालेलं आहे जंगलामध्ये. आता शेतकरी काय करतात, पुरेपूर तणनाशकाचा वापर करतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, तणनाशकाच्या वापरामुळे ना जे पूर्वीचे रानभाज्या होत्या ते पूर्ण नष्ट झालेलं आहे. ते कुठं तुम्हाला आहे ना आता असं बघून बी सापडत नाही. परत ते आता शेतकऱ्यालासुद्धा मिळत नाही. आता ते ग्रामीण भागातसुद्धा मिळत नाही, तर सिटी भागात कुठून मिळणार. तसं आपल्याला तांदूळ कोंदरा झाला, चिलाची भाजी झाली, पाथरीची भाजी झाली, कंटुला झाला, तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त रानाबाई झाली, असे बरेचसे तुम्हाला आहे ना बरेचसे भाजीपाला आहे पावसाळ्यामध्ये मिळतात. तसं बघितलं येलवर्ग्यामध्ये फांदाची भाजी झाली, असे बरेचसे तुम्हाला आहे ना तुम्हाला जर बियाणं लागलं तर माझ्याकडे मिळून जाईल, ते पण सीझनवारी. कारण मी एक निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यासाठी, ते बियाणं आपण कसंही उपलब्ध करणार आहोत आणि ते आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहे. कारण कसं आहे, शेतकऱ्याच्या आहारामध्ये जर काही रानभाजीचं प्रमाण जर असलं तर कुठंही शेतकऱ्याला अडचण येणार नाही. आणि शेतकरीच काय, कुठल्याही ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, तिथं पण आहे ना हे बरेचसे आरामध्ये काम करेल. आता तुम्ही ही भाजी बघितली असेल ना, आता ह्या भाजीचं मला तर नाव माहीत नाही आहे, पण ही भाजी जर आपण आहारामध्ये जर आता उन्हाळ्यामध्ये जर सेवन केली, उन्हाळ्यामध्ये पण मिळते ही भाजी. हिचं जर उन्हाळ्यामध्ये जर सेवन केलं ना तर हिच्यामध्ये एवढा थंडावा असतो. थंडावा म्हणजे थंडी भाजी असते खाण्यासाठी. आणि ही जर सेवन केलं ना तर आपल्याला कुठलाही गरमीचा तणाव आपल्याला बरेचसे गरमीपासून आपण दूर राहू शकतो. आणि ही जी दिसते तुम्हाला ही शेवग्याचे पानं आहे. शेवग्याचे पानं आहे ना, ही जर आपण याची पण भाजी होती, ही फक्त हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी योग्य असते, उन्हाळ्यामध्ये खायची नसते. उन्हाळ्यामध्ये याच्यामध्ये ना गरमीचं प्रमाण जास्त असते. याला हिवाळ्यात जर सेवन केलं ना तर याच्यापासूनही बरेचसे आपल्याला आराम मिळतो आहे. आता ही एक भाजी, आता ही जी भाजी ना ही पण आपल्याला ही पण खायला योग्य असते. ही आपल्याला ना कांदा टाकून अशी कोरडे प्रकारची खाण्यात मदत होते. आणि जिथे जेवढी आपण जी खाल्ली ना हिच्यापासून आपल्या शरीरातले बरेचसे आजार दूर होण्यासाठी मदत होते. आणि कंटोला, कंटोला म्हणजे त्या कंटोल्यामध्ये तर सर्व गुणधर्म आहे. याच्यामध्ये कोणताही असा नाही की याच्यामध्ये कुठला गुणधर्म नाही, प्रत्येक गुणधर्म या कंटोल्यामध्ये दडलेला आहे. आणि जो कंटोला खाईल ना तो असा कुठंही त्याला आजार पडणार नाही, दवाखान्यात जायचं काम पडणार नाही. म्हणजे एवढं कंटोल्यामध्ये शक्ती असते. आणि हे आपण थोडंसं आपण जर शेतीमध्ये आपल्या घरगुती जर केलं ना तरी आपण खाण्यासाठी थोडंसं क आपल्याला बरीचशी मदत होईल. आणि बरेचसे आता आहे ना बरेचसे रानभाज्या आहे, आधी याचे नावं आपल्याला आठवणार नाही एवढ्या रानभाज्या आहे. आता आपण कोकण भागात जर बघितलं तर भरपूर रानभाज्या आहे. तसं आपण ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अशा अनेक प्रकारच्या भाज्या आहे, ते आपल्याला त्याचं नावसुद्धा कळणार नाही. आणि जे जे पूर्वीचे लोक आहे ना जे म्हातारे लोकं असतात त्यांना त्यांची जाच आहे, त्याला माहिती आहे, त्या त्यांनी त्यांना त्याची ओळखसुद्धा आहे. आणि आपल्या नवीन लोकांना त्यांची ओळखसुद्धा नाही. आता ते काय होतं आहे, गवतामध्ये गवतात मुरतं आहे, गवतामध्ये मुरतं, आपण तणनाशक फवारतो आहे. तणनाशक फवारलो ना की ते आपलं नष्ट होत चाललं आहे. आणि जुने जेणेकरून जेवढं आपण रानभाजी जर आपल्या शेतामध्ये ठेवलं आहे, कुठं कान्याकोपऱ्यामध्ये व स्वतः आपल्याला खाण्यासाठी कामा येते ते ते आपल्याला बाहेर कोणाला विकण्यासाठी नाही, आपण स्वतःसाठी जर ठेवलं ना तरी आपल्याला उपयुक्त पडेल ते. आणि एवढी ताकद या रानभाज्यामध्ये ना, तर याला कुठं जर आपण सेवन केलं तर दवाखान्यातसुद्धा जायचं काम पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडलास ना, शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. कारण ज्या मित्राला जर गरज पडे असेल ना बियाण्याची, ते आपल्याला कॉन्टॅक्ट करून बियाणं मागू शकेल. कारण बरेचसे आता शेतकऱ्यापर्यंत जे ज्या शेतकऱ्याकडे शेती आहे त्या शेतकऱ्याकडे शेती असून त्यांना रानभाजी मिळत नाही. आणि त्यांना जर मिळत नसेल तर शहरी ग्रामीण भागात तर मिळतच नाही आणि शहरी भागात जर तिथं कुठून मिळणार? तसंच आता स सर्वसामान्य लोकांचं झालं आहे. त्यासाठी आपण व्हिडिओवर जर नवीन असला ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि असंच आपल्याला रानभाज्याची व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब जर केलं ना तर आपल्याला समोर पावसाळ्यामध्ये प्रत्येक भाजीचा तुम्हाला व्हिडिओ मिळेल बघायला. ही भाजी कशावर चालते, कशावर नाही, कोणत्या आजारावर चालते, प्रत्येक आपल्याला भाजीविषयी माहिती मिळणार आहे. त्यासाठी आपण चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन मिळू शकतं. आणि बरेच शेतकऱ्याला याचीसुद्धा माहिती नाही, शेती करतात पण रानभाज्यासुद्धा माहिती नाही. मित्रो नमस्कार.